छाया चल ना आता आपल्या घरी. इथं काय करतो राव? इथं किती दिवस राहशील? आपलं पोरग घेऊन चाल घरी. आता आईची तब्येत बरी नाही आहे अन प- बाई बी गेली आता तिच्या घरी.
असं ननदबाई गेले आता म्हणून मला न्यायला आले वाटते. आतापर्यंत नाही आली तुम्हाला माझी आठवण न्यायसाठी?
किती वेळा फोन केले म्या तुले, त्या एकाही फोनचा तरी जबाब दिला का माया? हा फोन उचले आणि काटून टाके आणि इकून तिकून बोलली तर हे सारखीच बोले. मग मी आईसोबत बोललो तर आई म्हणे अं, असं कर म्हणे, तू जाय म्हणे स्वतः आणि घेऊन ये म्हणे, तिची आई आली होती म्हणे, असं म्हणे बा. आई आणि वहिनी दोघी जणी आल्या होत्या म्हणे, असं म्हणत होती.
वहिनी? कोणती वहिनी आली होती? वहिनी कायले गेली होती? आई आणि दादा गेला होता, राजेश दादा, दोघंच जण गेले होते. हे मलाही माहित नाही हे दोघं गेले तर. आईनं मला मग तिकडून आल्यावर सांगितलं अशी अशी गोष्ट आहे म्हणे. तेव्हा तर ननदबाई तिथंच होत्या.
हा मी घरीच नव्हतो, मी वावरात गेलो होतो, मजूर होता बाबाने मी आम्ही तिकडेच होतो. आई आणि बाईच होती घरी. मग अं, तेच बोलले असं काय झालं काय नाही यायचं मला थोडी माहित आहे काही. फक्त आई सांगे आले होते म्हणे, बोलले म्हणे, म्हटलं म्हणे का काय झालं काय नाही, पाहायला आलो बा. तर म्हटलं म्हणे काहीच तर झालं नाही बा, पोरगी अशी करते तशी करते तुमची. आईनं सांगितलं म्हणे तुझ्या आईले.
हम्म म्हणूनच माझी आई अशी करून राहिली वाटते. जाय तुझ्या घरी, जाय तुझ्या घरी. माझ्या आईला जर वाटलं असतं का पोरीला दुःख आहे तर माझ्या आईनं म्हटलं असतं राहू दे बाई जाऊ नको. पण नाही, माझ्या सासूला सांगितलं असं ना चांगलं चांगलं, मग दुःखच नाही बाई तर काय करते इथं राहून, असं माझ्या आईचं मन.
चाल ना मग कर ना तयारी, काय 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 सामान आहे तर घेऊन घे, बाबूले घे आपल्या. काय बरं कसा झोपला आहे तो, त्याला काय म्हणते तो डोक्यात काही टोपी गिपी पाया गियात काही घालून नाही दिलं? थंडीचे दिवस आहे ना आता, याला डोक्या गिक्षात काही घालून द्यायला पाहिजे होतं, थंडी आहे ना आता. अन पायात घालून द्यायला पाहिजे होतं मोचे गिचे, थंडीचे लेकराला थंडी नाही लागत काय? एवढंही साधं अक्कल नाही का तुला छाया?
अहो घालून दिले होते त्याले, सू केली त्यानं तर सगळं ओलं करून टाकलं म्हणून काढून टाकले.
चाल रे बाबू आपल्या घरी आता. यानं डोक्यावरही सू केली होती काय? एवढं याचं टोपी ओली झाली, चल पायातले मोचे झाले तर झाले, टोपी ओली झाली याची.
नाही टोपी ओली नाही झाली, टोपी घालूनच नाही दिली होती म्या. इथं झोपला होता तो तर मग घालून नाही दिली. इथं काही एवढी थंडी लागते का खोलीत? बाहेर नेलं तर लागते.
साधं तेवढंही समजत नाही का छाया तुले, का लेकराला झाकून झुकून ठेवा लागते म्हणून? किती मोठा आहे तो असा, तू सांगू शकते का बोलू शकते का मला थंडी लागते का गरमी होते म्हणून? बरं कर बरं पटकन तयारी कर बरं, चल मग जा लागते. मी थांबणार नाही आहे बरं, थांबत नाही मी. तू तयारी कर, तुझे काय काय सामान आहे पटपट अं, घे भर पटकन. चल गाडी आणली आहे मी, टाक गाडी आणि चल बरं.
म्हणजे आताच्या आताच थांबतही नाही काय, जेवतही नाही काय, आणि मुक्कामनी करत का रातभर? आता बाबा यायचे, दादा यायचे, घरी कोणीच तर नाही आहे.
कायले पाहिजे आता घरी कोणी? आता आई आहे, वहिनी आहे तुया, सगळेच तर घरी आहे. आणि त्याला कायले फालतू त्याच्या ड्युटीवरून बोलावतं काय आता घरी? आणि संध्याकाळ करू काय मी इथं? मले मग कामधंदा आहे ना. हं? त्याच्यापेक्षा चल घरी करणारं कोणीच नाही आहे आणि आईवर लक्ष देणारही कोणीच नाही आहे. बाबा चालले जाते वावरात दिवसभर, मग कोण आहे घरी? नाही निदान तू तर मी, मी नाही तर तू, कोण ना कोणी तर पाहिजे ना घरी.
बरं का हो, मी काय म्हणतो, आईला काय झालं म्हटलं? आईची तब्येत खराब आहे तर तुम्ही सांगितलं नाही. तब्येत खराब म्हणजे नेमकं काय झालं तर काही तर सांगायला लागत होतं. आम्हाला माहीत असतं नाही काय झालं काय नाही, तर फक्त तब्येत खराब आहे एवढंच सांगितलं तुम्ही.
आई पडली त्या दिवशी जिन्यावरून, वरत गेली, काही टाकायला असून वायाले वरत, तर तिकून येऊन राहिली होती. तिकून येता येता पाय घसरला ना, पडली तर कमरीला लागलं तिच्या, तर लचकून राहिली, तिच्याकडून काही काम होऊन नाही राहिलं. तर अशी लचकत लचकत चालते, पण आता कधी चालणं होऊन नाही राहिलं बरोबर. तर एक्सरे गिक्सरे केले, डॉक्टरनं थोडे दिवस आराम सांगितलाय, नाही जमलं म्हणजे तर ऑपरेशन करायला लागेल म्हणे असं म्हटलं होतं. तर मग आता तिच्याकडून होईन काय सांग, गंभीरच आजार झाला ना आता ह्या, म्हणून म्हटलं तुला का चाल तू आता.
काय बोलता हो तुम्ही तर मला एक फोन करून सांगितलंही नाही का अशी अशी गोष्ट आहे का काही म्हणून. मी आली नसती काय तेव्हा लगबगीनं पटकनच आली असती.
त्याच्यासाठीच तर तुला फोन लावला होता, उचलला काय त्या फोन? चार फोन लावले होते मी, पण त्या एक फोनने उचलला. म्हटलं मला भल्ला राग आला होता मग त्या दिवशी. म्या म्हटलं बस लय झालं म्हटलं आता हिचं.
मला काय माहित तुम्ही त्याच्यासाठी करून राहिले म्हणून, मला वाटलं असंच करून राहिले ये ये मनासाठी, म्हणून मी उचललेच नाही मग त्या दिवशी.
अरे पण माणूस काय म्हणते काय नाही म्हणून उचलून तर पाहा लागते. काय झालं बा काय नाही, काय गरज आहे, काही तर काही ना काही तर विचार करायला लागते ना त्या गोष्टीचा. बाबा म्हणे फोन लाव म्हणे छायाले, म्हणून मग मी फोन लावला. का बा इले म्हणतो सांगतो, आली तर ठीक.
बरं जाऊ द्या, अं, सामान घेतो मी, चला मग पटकन, कारण आता तुम्ही सांगितलं ना आता मला काही चांगलं नाही वाटून राहिलं.
बरं लवकर लवकर आटोप तू छाया, कारण की इथं जेवत नाही बसत मी ना काहीच नाही, कारण आईला कुठं जाता येता येत नाही म्हटलं, आपल्याला हात धरायला लागते तिचा जायच्या वेळेस. नाही तर तू सांग आता ते बाजूच्या बैल सांगून ठेवलाय तसं काकूले का लक्ष ठेवला म्हटलं, काकू येतो म्हटलं मी दिवसभरात, तर त्या म्हणे हो म्हणे ठेवतो म्हणे.
बरं ठीक आहे ना, करतो ना तयारी. म्हणजे तुम्ही मला आता ननदबाई नाही आणि ऐकून होत नाही म्हणून नेऊन राहिले आहे ना, नाही तर आतापर्यंत नाही विचार केला ननदबाई होता तोपर्यंत.
छाया तू सांग मला आता एक गोष्ट, ते किती दिवस राहत होती इथं? हा पोरगी किती दिवस राहील, किती दिवस राहिली ते? आणि तिनं कोणता त्रास दिला तुले? काहीच तर बोलली नाही, ते स्वतः तर कामं करून घेत होती तरी. हम्म आणि आम्ही कधी म्हटलं नाही का कायले तू काम करतो, बरं आई नाही म्हटलं तिले का कायले काम करतो म्हणून, छायालेच करू दे म्हटलं काय? आईनं तर हेच म्हटलं ना, तिचं लेकरू लहानसं आहे, आताच डिलिव्हरी झाली, बाई तू करून घेत जाय, हेच म्हटलं. मग तुला कायचा तनखा आला होता पळत आली तू एवढ्या तनख्यानं?
नाही व म्हणते कनी का ननद अशी करते तशी करते, मला असं वाटलं माई ननद अशीच करन म्हणून मी येऊन गेली होती.
छाया लोकांच्या नंदीत ना तुझ्या नंदीत, लोकांच्या सासूत ना तुझ्या सासूत लय फरक आहे म्हटलं. एक वेळेस तुझी आई तरी म्हटलं तुझ्या भाऊजाईसोबत चांगली नाही वागत, पण मई आई तिच्या सुनीसोबत कधीच अशी करू नाही शकत म्हटलं. त्याच्यात तू एकुलती एकच आहे, तिला दहा पाच सून आहे काय? हम्म आजपर्यंत लग्न झालं तेव्हापासून कधीतरी आई वाईट वागली का तुझ्यासोबत, एवढं सांग मले.
नाही वाईट कधीच नाही वागल्या, चांगल्याच वागल्या की भाई, सगळा विचार केला माया, मॅच त्याचा विचार नाही केला कधी.
नाही केला ना आता कर मग, कारण आता आईला तुझी गरज आहे, खूप गरज आहे. आमच्यापेक्षा आम्ही माहिती आहे एवढं नाही सांभाळू शकत जेवढं तू सांभाळू शकतं. राहिलं कामाचं तर कामाला बाई लावली आहे घरी, कामाचं काही तू टेन्शन घेऊ नको, का मला कामासाठीच नेते बा म्हणून. फक्त तुला आईवर लेखरेख करायला न्याय लागते, पोराला आईला सांभाळलं म्हणजे भरपूर आहे, बाकी तू कामं कोणतेच करू नको.
बरं ठीक आहे ना, चला मग येतो मी, अं, बात तयारी करतो.
हा कर मग तयारी पटकन आणि चल निघून जाऊ.
अरे भाऊ चला ना जेवायला ताट वाढतो ना आता.
बाई नाही आता ताट नका वाढू, मला कधी अर्जंट जायला लागते घरी. आईची कधी तब्येत बरी आहेच नाही, तिच्याकडून होत नाही बरं काहीच. ते कधी पडली ना तर कमरीले मार आहे तिच्या, उठणं बसणं जास्त काही होत नाही.
भाऊ आता कसं मग ननदबाईचं तर जास्तच होईल मग. हा ननदबाईला तर सारे कामं करायला लागन मग, त्याच्या तर काम करायच्या पहिले जीवावर ते काम नाही करत त्या. आमच्या ननदबाईला सवयच नाही काम करायची.
नाही नाही बाई, कामाला बाई आहे ना, बाई सांगून ठेवली आहे कामाला, सगळ्या कामाला बाई आहे. एकही काम नाही करायला लागत तिले, गिलासही नाही उचला लागत तिचं तिथं. काम करायची गरज नाही आहे तिले. फक्त आईवर देखरेख करजो बा, आईवर लक्ष देजो आणि आपल्या पोरावर लक्ष देजो. आणि इथंच राहून काय आहे म्हणून होय.
हा मजा आहे बा मग ननदबाईची, कामवालीच बाई आहे तर मग कायचं टेन्शन आहे नाही ननदबाई, तुम्हाला काही टेन्शन नाही बा. बा बरं भाऊ, अन तुमची सासूबाई किती विचार करते तुमचा. हो वहिनी बरोबर आहे तुमचं.
बाई अं, मामीजीला सांगून द्या आता निघते म्हणा, कारण थांबत नाही आम्ही जास्त वेळ. ताट काही वाढू नका आणि जेवणाचं काही मचवू नका, आम्हाला कधी वेळ आहेच नाही बिलकुल. हो हो नंतर कधी येईन म्हणा, आईची तब्येत बरी झाली म्हणजे मग रात्र राहायचं आहे तर दोन रात्र राहीन म्हणा लागन तर, पण आता निरात म्हणा बा.
बरं भाऊ ठीक आहे. काय बरं माझी सासू केवढी शक्ती आहे. हा स्वतःच्या पोरीला कामवाली बाई पाहिजे, काम नाही करायला लागलं पाहिजे. आणि माझ्या सासूला म्हणून एखादी बाई पाहिजे आपल्या घरी म्हणून, बस कायले पाहिजे कामवाली आहे नाही तर सुना काम कामवाल्या कामवाल्या असल्यावर कायले पाहिजे असते, यायच्या पोरीला पाहिजे सुख, सुनायला थोडी सुख पाहिजे असते काही. सुना काही सुना काय पोरी काय त्या कोणाच्या. अहं. थोडंसं जून घ्या लागत होतं व.
नाही नाही आता थोडंसंही जेवत नाही, घरीच जेवण आता जे काही जेवायचं आहे ते. तसंही स्वयंपाक करतेस ना बाई.
अव वैशाली तू कोणी ताटं करून घे पटपट, नाही तर मग अजून ते जवळ करून घरी जायची तर राहून जाईन जेवाचं, आणि मग गेल्यावर अजून म्हणन जेवायला नाही म्हटलं मले, असं होईन ते. हा आता बाई भात वाढतो ना, काही वेळ नाही लागत काही त्याला येऊ तर द्या इकडे, कारण का ते आलेच नाही इकडे, लय वेळ तिकडे जर राहिले खोलीत तर मग ते आरामच करत राहा, मग त्याच्यापेक्षा पहिले विचारा नाही लागन का त्याला येऊन नाही लागन का इकडे. गेली ना मोहिनी आवाज द्यायला गेली ना. ठीक आहे आता बाई मग बात करून देतो मग ताटं. नाही नाही वैशाली ते ताटं करू नका, जेवत नाही म्हणते. अहं थांबतही नाही म्हणते, आता जातो म्हणते. अमाय आताच्या आता जातोय म्हणते का, आता चाले ना, जेवतही नाही म्हणते, रातभर राहतही नाही म्हणते. नाही आता बाई राहत नाही म्हणते ते, त्याची आई पडली म्हणते जिन्यावरून तर कमरेला मार आहे म्हणते, तर त्याच्याकडून उठणं बसणं असं जास्त होत नाही म्हणते, तर आता तुम्ही समजून जा, त्याला हात धरून न्याय लागते ना नाही लागते, मग आता कोण करत म्हणून सून नाही पाहिजे काय घरात, त्याच्यासाठी होय नेऊन राहिले ते छायाताईले. असं तरीच तर मतलब आहे एवढ्या घाईनं कशा आले म्हटलं जवळ न्यासाठी, म्हणजे स्वतःच्या माईची सेवा करायसाठी म्हण म्हणाले आले इथं चल म्हणून, आतापर्यंत नाही आले हा का चल म्हणून नाही, आता माय पडली स्वतःची म्हणून म्हणते का सेवा करायसाठी चाल, तसं नाही म्हटलं ते ना चाल म्हणून, म्हणूनच घाई करून राहिले ते जायची. किती हो हे आहे माया पोरीला तिथं जाऊन सावडायला लावून आता नाही, सारे कामं माया पोरी कोण करून घेईन, तिचं लहानसं लेकरू आहे याचाही विचार नाही करणार मग. आता बाई एवढं काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, काय होते सगळेलेच करायला लागत असते, सगळेले काय करायला लागते हो, माया पोरीले कामं करायची सवय नाही आहे म्हटलं, नाजूक आहे माई पोरगी, हा एवढे कामं करन काय ते, म्हणजे सासू पडली तिची सेवाही करन आणि घरातलेही कामं करन, सगळंच करन, लेकरालाही पाहिन, एवढे कामं एकटेच करन काय ते. आता बाई तुमची पोरगी तुमची पोरगी होय का नाही, तर आम्ही तर कोणाच्या पोरीच होय ना, आम्ही नाही करत काही कामं घरातले. हा मग सोडा, पण वैशाली ताई किती कामं करते, आपल्या घरात तर लोक लय आहे, त्याच्या घरात तर लोक मोजकेच आहे, एवढे कामही नाही आहे त्याच्या मागं, तरी तुम्हाला तुमच्या पोरीची कदर येऊन राहिली. हा दुसऱ्याच्या पोरीची कदर कोणाला येत नसते नाही काय, बस सुना म्हणजे सुना आणि पोरी म्हणजे पोरी.
तुमची गोष्ट अलग आहे हो, तुम्ही दोघी तिघी मिळून करतात, ही एकटीच आहे घरात, तिला एकटीलाच करायला लागते सगळेच. आता बाई आता कायले मला बोलायला लावता फालतू, आम्ही दोघी तिघी आहे तर मग आपला परिवारही मोठा आहे ना, आणि ते एकटा आहे तर त्याचा परिवार लहान नाही काय? आहेच किती जण ते, ते दोघं ना ते दोघं, त्याचे सासू सासरे आणि हे दोघं, चारच जण आहे ना. मग काय होते, एकटी बाई करू नाही शकत का चार जणाचं? मोहिनी तू कनी जास्त माझ्यासोबत बोलत नको, जो तुला सांगून दिलाय मी, तोंड नको चालवत जाऊ जास्त, लयच बोलतो जरा तू. हा तोंडाच्या आवडीनं बोलायची तुला काही सीमा नाही राहिली. आता बाई तसंच असते ते, खरं बोललं ना तर झोमते कोणाले, अन चोपडं चोपडं बोललं का नाही तर मग चांगलं वाटते, तो माणूस चांगला आहे म्हणते. अन थोडंसं असं बोललं की नाही स्वतःच्या हितासाठी तर लोकांना आवडत नसते, लोकांच्या हिताचं बोलायला लागते. म्हणजे आपल्याला त्रासही झाला तरी चालते, पण आपल्या हिताचं बोलावं नाही माणसानं. आपलं हित जेव्हा त्याला कळलं तेव्हा लोक त्याच्या गाड्याच करते बरोबर. मोहिनी बस करणं, जवळ आले काय म्हणून ते ऐकन तर सासा सुना भांडते म्हणून इथं, हा या छायाच्या घरात काही बरं नाही आहे म्हणून, सुनन सासूच भांडते म्हणून, बाकी वेळेस तुम्ही भांडत नाही आणि अशा वेळेस पाहुणे आल्यावरच भांडता का हो? सांग तिला जराशी. आता बाई तुम्ही चुप राहा ना, हा काय म्हणून अशानं, हा म्हणून तुमच्या गोष्टी ऐकन कनी जवई तर म्हणून नीची माया शिकवते म्हणून काही फालतू कायलेच तुम्ही स्वतःवर आरोप घेता. तुम्ही तर म्हणून राहिले पोरीले जाय जाय म्हणून, पण तुमच्या जवळच्या मनात होईन नाही का माझी सासूच म्हणते जाऊ नको म्हणून मायचं करायसाठी, हा सेवा करायला नेते सेवा करायला नेते, काय झालं आता बाई, केली तर केली सेवा, त्याच्या सासूची करून राहिली ते लोकांचं करते काय खाई नाही मग तेच ना सासू सासरेचं माल कोण खाई, आपल्याला दिन काय ते वाटून का गावातल्या लोकांना देऊन देईन. आई चल मग मी निघतो आता, आता थांबत नाही. जवळ बापू पण जेवायला तर पाहिजे होतं जरासं, दोन घात जेवून घ्यायला पाहिजे होते करून तसं गेल्यापेक्षा.
मामीजी आता चालतो मग, येईन कनी मग थांबा, एक दिवस थांबायचं तर दोन दिवस थांबायला लागन तर, पण आज जातो बा, घरी जाऊन जेवतो ना मग.
मग आता घरी कोण जेवायला देईन तुम्हाला? आता तुम्ही घरी जाण कधी, ते स्वयंपाक करण कधी ना मग जेवण कधी?
मामीजी स्वयंपाक करायची गरजच नाही आहे छायाले, बाई लावली आहे ना, सगळ्या कामाला बाई लावली आहे. स्वयंपाक करायले, भांडे धुवाले, कपडे धुवाले, कोणतंच काम छायाला नाही करावं लागत. फक्त कसं आहे थोडंसं आईवर लक्ष देणं आणि बाबूवर लक्ष देणं, बस झालं. दुसरे कामं नाही दिले कोणते. येऊन पहा तुम्ही एखाद्या दिवशी.
हो या तर लागणच बापा, आता इन बैले पाहायला येऊ आम्ही, सांगा तुम्ही येईन म्हणा पाहाले म्हणा छायाची आई, कसं आता या तर लागणच बापा.
हो या, फुरसत नाही या, जसा वेळ भेटतो तुम्हाला तसा या. असं काही हे नाही अर्जंट का आताच या म्हणून, पण आता आम्हाला जाऊ द्या बा, आता आम्हाला अं, करा आता टाटा बाय बाय.
बापा बापा परी आता आली काय? किती वेळ झाला वाटच पण राहिली मी. मी म्हटलं परी तर खोलीतच होती म्हटलं, एवढा आवाज नसून चालला काय म्हटलं तिले. हं तर आली नाही थोडीशी येऊन पाहाले. परी तुझी ननद चालली तर जराशी यायला नव्हतं पाहिजे काय खोलीत? हा खोलीतल्या खोलीत बसली आहे आपली, खोलीतून जरासं बाहेर निघाव, कोण आलं कोण गेलं लक्ष ठेवावं थोडंसं. परी काय लिहीन, नवऱ्यानं पहिलेच सांगून ठेवलाय जास्त कामं करू नको, नाजूक साजूक बायको आहे बापा. हा बाकीच्या काही बाया थोडी होय काही, हेच आहे फक्त एक बाई नाजूक साजूक आहे बिलकुल. नवरा म्हणते काम नको करू, आणि काय करन ते, आणि काय लिहीन तुमच्यावर लक्ष द्यायला ते.
नाही नाही सासूबाई, मी ना ते काल कपडे वगैरे आणले की नाही त्याच्या घड्या घालत होती, तर मला ऐकायला आलंच नाही इकडे की काय चालू आहे, कोण आलं कोण गेलं काहीच माहीत नाही. आता जेव्हा मी येऊन बघितलं ना तेव्हा मला भाऊ दिसले. मग मलाही माहीत नव्हतं, पण मी म्हटलं अरे भाऊ आलेत म्हटलं तर न्यायला वगैरे आले का म्हटलं ताईला, म्हणून मग मी आले इकडे. तर तुम्ही जाताना दिसले आता. वहिनी थोडंसं लक्ष ठेवत जा इकडे तिकडे, कसं असते लक्ष ठेवत राहा लागते, कोण येते कोण जाते, नाही तर मग आपल्या खोलीतल्या खोलीत राहिलं तर काय माहीत होते. हो ना बाई आता ठेवत जाईन, मला ना थोडं लक्षच नव्हतं, ते कामात होती ना मी तिकडे म्हणून. तुम्ही चालल्या पण का, निघाल्या का? थांबा ना आता थोडा वेळ, आणि आजच्या दिवस तरी थांबा, कोणीच तर घरी नाही आहे, मामाजी पण नाही, तुमचे भाऊ पण नाही आहे, तर थांबून जा ना भाऊ, थांबा ना आजच्या दिवस.
नाही नाही बाई थांबू नाही शकत आता, सांगितलं नाही आता सगळे एकच गोष्ट सांगू काय, आईची तब्येत नाही ना चांगली म्हणून घेऊन चाललो आता. आता जाऊ द्या, मग पाहू लागन तर मग येऊ तर राहू.
ओके ओके ठीक आहे, तुमची इच्छा. आई चल निघतो मग, पाहिजो घे स्वतःची काळजी घे आई, तब्येतीवर लक्ष दे स्वतःच्या. मी निघतो आई आता, जातो. हा अमाय छाया लढा कायले लागते हो? हा पहिल्यांदा चालली काय तू सासरी, का गेली नाही आहे का तिच्या लोकांना ओळखत नाही का काही नाही? हा काही बी आपली लढत राहतं, चांगली हशी खुशीत जाय आणि जातो नाही म्हणा लागत, येतो म्हणा लागते. येतो आई आता. आई माझी जायची इच्छाच नाही होती, तुम्हाला जबरदस्ती पाठवून राहिली आई याच्यासोबत, माझी इच्छाच नाही आहे तिथं जायची आता. बाई जाच लागते, शेवटी सासर वैथी, तिथं नाही जाशील तर कुठं जाशील? इथं काय आयुष्य निघते का तुझ्या? हा तिथंच गेलं तर बरं राहते, तेच लोक आपले असते, असं आहे ते. जाय मग आता.
छाया चल आता, लढू नको, लढा कायले लागते तुले, काही मी काही जंगलात नेऊन राहिलो काय तिकडे सोडाले का नाही बा जंगलात नेऊन सोडून देतो म्हणून फालतूच काही बी करत राहतं. चल आता.
जावई बापू पाहिजा सगळ्याच्या तब्येतीप्रमाणे माझ्या पोरीवरही लक्ष ठेव जा, माझ्या पोरीच्याही तब्येतीवर, नाही तर मग बस बापा करत राह आणि लक्ष दे तिच्या तब्येतीवर, दुर्लक्ष करा नाही तर मग. आता बाई कामवाली बाई आहे त्याच्या घरी, तुम्ही काय एवढं टेन्शन घेता, ते कामच नाही करायला लागत म्हणत बाईले.
चला मामीजी येतो मग, बसा मग आता. हा आता काही काळजी करू नका, तुमच्या पोरीची काळजी घ्यायला आहे म्हटलं मी तयार.
हो जावई बापू जा आता, बाई लढणं बंद कर आता, ते झालं असं आता लय झालं. गेली बापा पोरगी, झालं घर खाली खाली. हा कसे दमदम वाटे, पोरगी होती नातू होता, कसंही त्याचं लढणं हसणं किती साजरं वाटे. आता पाय ना आता घर शांत शांत होऊन गेलं पुरं. अन का हो, उगाचच नाही रे टपर टपर करत राहतं. हा कोणाच्याही मंदा मंदात मंदा मंदात बोलतच राहतं. तुले काय आमंत्रण दिलं असते काय कोणाच्याही मंदात बोलायचं? उठली पडली निरी बोलतच राहतं, काय गरज आहे बोलायची मी म्हणतो. हा नाही काम ठेव, कामावाली बाई ठेवली ना, असं ठेवलं न तसं ठेवलं. आता बाई काय चुकीचं बोलली मी? कामवाली बाई ठेवली म्हणून ठेवली म्हटलं, त्या भाऊनच सांगितलं स्वयंपाक गिपाक काहीच नाही करायला लागत म्हणे, सगळे यायलाच बाई आहे म्हणे. मग आता ती एकटी आहे घरात म्हणून तिच्यासाठी बाई लावण. अन तू तुम्ही किती जणी आहे आणि तू किती काम करतं घरात? सारे कामं तर वैशाली करून घेते आणि तू किती कामं करतं? बाई पाहिजे तुला कामवाली घरात. मी काय म्हणतो आता बाई, मी कधी म्हटलं मला बाई पाहिजे म्हणून? मला काय गरज आहे, करा नाही तर नका करू, जेवढं माझ्याकडून होते तेवढं मी करतोच. शाही नाही म्हणायची, मंदा मंदात मंदा मंदातच करत राहते नेहमी. बरं मी काय म्हणतो वैशाली, जराशी मी ती सुमनच्या घरी जाऊन पाहतो काय झालं म्हणते त्या दिवसची गोष्ट, काय नाही तर जाऊन पाहतो आणि येतो विचारून तिले.
बरं आता बाई ठीक आहे ना, या ना तुम्ही विचारून या तुम्ही. आता बाई त्या दिवशीच तर सांगितलं ना तुम्हाला काय झालं काय नाही म्हणून, तरी अजून विचारायला चालल्या. तुझ्या सांगण्यानंच होऊन जाईन काय सारं? का मला जाऊन विचारा लागन काय म्हणून ते दोन शब्द विचारायला आले नाही म्हणून सरला बाई. हा काय झालं काय नाही, आणि शेजाऱ्या पाजाऱ्याच्या इथं काही होते म्हणून तर काही लक्ष द्यायला येत नाही म्हणून ते कशी येते सटकन पटकन. हा जा मग येऊन जा, येऊन पा काय झालं तर. बापा बापा परी तुझी भल्ली मजा आहे बा, एकापेक्षा एक साड्या घालतो तू नवीन नवीन. हे साडी कधी आणली ते आता? आता त्या दिवशी गेली होती तेव्हा आणली का हो? एवढ्या लवकर ब्लाऊजही शिवून आलं काय? अहो ताई मोहिनी ताई, या साडीवर ना ब्लाऊज आधीच होतं रेडीमेड. ही साडी आता त्या दिवशी आणली की नाही त्यातलीच आहे, पण मला खूप आवडली होती म्हणून मी ना आज घालूनच घेतली हिला. त्यांना घालून दाखवली होती आधी, ते म्हणे खूप छान दिसत आहे म्हणे तुला म्हणे साडी ही, मग मी हेच साडी घालून घेतली आता, छान दिसत आहे ना. का हो आता एवढ्या दिवसच्या साड्या घालून राहिली तर साडी डबलचा फेर नाही आला का तुझ्या कोणाच साडीवर? हा सगळ्या साड्या नवीन नवीन दिसून राहिल्या, काय डबल घालत नाही का बाबा त्या साड्या? नाही मी नाही घालत, मला ना डबल डबल तेच ते कपडे घालायला आवडत नाही. ते पाहिन मी एखाद्या बाईला कामवालीला वगैरे देऊन टाकणार, कारण की मी परत कपडे नाही घालत. हे आता ठेवले ना बस, आता या घालणार, त्या जुन्या नाही घालणार आता. परी अशाने तर बापूजीचा पगारच पुरू देत नाही मग तू एवढ्या जर साड्या घातल्या बापा महिन्यात जर तू तीस साड्या घेशील तर मग काय पगार पुरण बापूजीचा? आणि त्या साड्या काही अशा तशा राहते का बापा हलक्या फुलक्या? हा एक दोन लाखाच्या तर साड्याच घेतो तू, बाकीचं तर वेगळंच आहे तुझ्या. नाही नाही मोहिनी ताई, मी त्यांना पैसे मागतच नाही, माझ्या अकाउंटमध्येच भरपूर पैसे आहे. माझे पप्पा टाकतात ना, माझे पप्पा काय करणार एवढ्या पैशाचं? सर्व पैसे माझ्या अकाउंटमध्येच असतात त्यांचे, मला जेही वाटलं ते मी घेऊ शकते. पाहिलं हो वैशाली ताई, असं नशीब पाहिजे परीसारखं. हाय नवऱ्याला एक रुपया मागा लागत नाही, आणि काय मग नवरा चिडचिड करणार आहे? माझ्या नवरा पाय ना हजार रुपये मागितले तर असा करते जसं काही पुरी इस्टेट मागून घेतली, धन दौलत मागून घेतली आणि जीवही मागून घेतला त्याचा. अहो मोहिनी, सगळे आपापल्या परीने बरोबर असते, तू कायलेच झुरतं सगळं तुझ्याही जोड बरोबर आहे, काय नाहीये. तू आता बापूजीला एखाद्या महिन्यात मग दोन चार साड्या घेऊन द्या म्हणा मला, तुला पाहिजे चांगल्या चांगल्या, तर सगळे सारखेच असते काय? आता तिचे वडील टाकते म्हणते तिच्या ह्याच्यात पैसे, बापूजी देऊन राहिले का एवढे पैसे? एवढा पगार आहे का त्याचा? महिन्यात एवढ्या साड्या घेऊन देऊ शकते तिले? नाही ना पण वैशाली ताई गंमत आहे का एवढ्या मोठ्या साड्या घेणं, एवढ्या महागा महागाच्या? हा बरं चाल बरं तू घरात आता इथं गोष्टी नको करू, काम आहे बाबा माया मागं पडले सारे घरात, ते भांडे पडले आहे, कपडे पडले आहे, चल मला जराशी मदत करजो. वैशाली ताई कधी इले कामी लावत जाना परीले, मीच करत जाऊ काय हमेशा हमेशा? मलाच म्हणता हे कर मोहिनी ते कर मोहिनी, कधी परीले लावत जाना. तुम्हाला सांगतो मी एवढ्या वेळा का तिले शिकवा काम करायला, तिले नाही शिकवत तुम्ही. मोहिनी मी तिले काम करायला शिकवन आणि तिला काम घेऊन जास्त केलं बिमार गिमार पडली तर मग आपल्यावरच येईन ना. हा तू सांग मला आता ते कपड्यासाठी एवढा रुपया खर्च करू शकते तर तिला काही झालं गेलं तर आपल्यावरच येऊन पडन सगळं. हो कडा वैशाली ताई, हेही बरोबर आहे तुमचं. काय म्हणते तिचे वडील आपल्यावरच काय म्हणते तर केस करून टाकत नाही, आपल्याला टाकून देईन पोलीस स्टेशनमध्ये नेऊन, माया पोरीले काम करायला लावलं म्हणून, नाही काय? मग नाही तर काय हो, म्हणून तुम्ही सांगत नाही तिले कोणतं काम. परी जाय तू खोलीत आराम कर, काही पाहिजे असेल तर सांगजो, आणून देईन तुला तिथंच. हो ताई मला ना डिनर पाहिजे होतं, पण मला कोणी दिलं नाही, जेवायला नाही दिलं मला कोणी. मला ना खूप भूक लागली होती म्हणूनच मी इकडे आले होते. इकडे आले तर मला ते भाऊ आणि ननदबाई जाताना दिसला गावाला. का बरं गेल्या ते आता?
इथंच राहीन काय नाही तर आता ननदबाई आमच्या डोक्यावर मिऱ्या वाटाले, तुला थोडी कामं करायला लागते काही कोणते? आम्हाला आमच्या मागं किती राहते, हे कर मोहिनी ते कर वैशाली, दोघीच्याच मागं आमच्या मॅट करून टाकते आम्हाला आता बाई ननदबाईसाठी. हे कर ना ते कर ना ते कर ना हे कर, स्वतःच्या पोरीला एक काम नाही सांगत म्हटलं. अच्छा म्हणून गेल्या का त्या? हा म्हणूनच गेल्या त्या. सुमन आहे का व घरी? गण्या रे, अ गण्या, अमाय सरला बाई का व? ये ना अंदर, या अंदर या. बसली काय व? रिकाम पण आहे वाटते नाही? रिकामपणच म्हणा लागते बापा सरला बाई आता. रिकामपण नाही तर काय करावं, आता काय करायला लावता? घरातले कामं झाले बसली आता. आता गण्या गेला वावरात, म्हटलं आता चल बसतो, टीव्ही पाहत बसली होती. बसा ना तुम्ही. हो बसतो बसतो म्हटलं, जराशी बोलतो तुझ्यासोबत. काय झालं म्हटलं गण्याचं? हा मला समजलं का कोणी पोरगी आणली होती म्हणते त्यानं. हा समजली का तुम्हाला गोष्ट? मीच येत होती विचारासाठी, पण मी म्हटलं आता जातो बापा, आता तुमच्या घरी पाहुण्याची धामधूम दिसली मला, तर म्हटलं आता चल मग जातो म्हटलं. हो ते छायाला घ्यायला आले होते का नाही तिच्या इच्छे पाहुणे, आता गेले ते, तेच असं पाहुणे दिसले तुले. आम्हा गेली का छाया? आता गेली एवढ्या दिवसाची? काऊन काही झालं होतं का तिच्या घरी? लय दिवसची होती ना ती इथं दिशी इथं. हो आता राहिली, आली भाऊ भिजले तेव्हापासून. आता ननद होती तिची तिथं, तर मग आता करायला होती, म्हटलं आता राय बाई थोडे दिवस, मग जाऊई म्हणे राय म्हणे. तर आता त्याची आई पडली म्हणते, तर कंबर काय लचकली का काय झालं म्हणते. तर मग आता आले होते ते घ्यायसाठी, चल म्हणे, पाहिजे म्हणे लक्ष द्यायले. तसं कामं गेम करायला आहे तिच्या इथं बाया, काम गेम करायला काम नाही करायला लागत तिले, माझ्या पोरीले सुखच सुख आहे, काम बिलकुल नाही करायला लागत. पण आता जरासं पाहिजे बाई लक्ष द्यायला नाही का? हो बरोबर आहे तुमचं सरलाबाई, बरं आहे बापा, सुखी आहे तिचं जिवंत, सासू सासरे सगळं चांगलं आहे ना, तर सगळं बरोबर आहे. याच्यावर तर काय पाहिजे माय पोरीले मग? नाही तर काय मग काय पाहिजे असतं अजून याच्यावर? बस एवढंच असलं तर लय आहे आपल्याला. तसं आहे म्हणा तिच्या घरी भरपूर आहे, तिच्या इथे पाहुणेही चांगले आहे, सासूही चांगली आहे, सासराही चांगला आहे, ननदही चांगली आहे तिची, सगळे चांगले आहे, परिवारच चांगला आहे पुरा. काय झालं होतं म्हटलं मग त्या दिवशी? अहो सरलाबाई त्या दिवशी गण्यानं पोरगी आणली होती, तर आता तुम्ही सांगा, आता पोरगी आणली तर आपण कसं लग्न करून द्या? तिच्या मायबापाला विचाराने लागन काय? आता मी म्हटलं बापा एकुलता एक पोरगा आहे, असंच कसं लग्न करून टाकावं म्हटलं, जरासं धुमधडाक्यानं करावं म्हटलं, असं म्हटलं. म्हणून मी त्या पोरीला कनी वापस पाठवून दिलं. आता येत होती तुम्हाला म्हणाले का चला बाई एक दिवस तिच्या घरी, हां तिच्या मायबापाला मागू तिचा हात, का देऊन द्या बा तुमची पोरगी आम्हाला, असं म्हणून म्हटलं. त्याच्यासाठी येत होती मी. आता पुष्पाबाईला तर म्हणून ठेवलं त्या दिवशी, पुष्पाबाईच्या समोरच आणली होती त्यानं, आणि मोहिनी तर होती व. मोहिनीनंच सांगितलं मला तिकून आली तर आता बाई असं असं झालं म्हणे. मी म्हटलं बापा असं कसं झालं म्हटलं, ठीक आहे म्हटलं, चांगली गोष्ट आहे म्हटलं, आता नाहीतरी पोरी भेटून नाही राहिला म्हटलं, आणली तर चांगलीच गोष्ट आहे म्हटलं, माय लग्न होऊन जाईल म्हटलं पोराचं कसंही. नाही मला तसं लग्न पाहिजेच नाही सरलाबाई, माझं म्हणणं असं आहे का काय म्हणते तर आपल्या मनानं झालं पाहिजे आणि तिच्याही मायबापाच्या मनानं झालं पाहिजे. तर आता म्हटलं जाऊ दे ना, त्यांना आणली तर आता त्याच पोरीला मागून घ्यावं म्हटलं, आता याचं मन आहे तिच्यात तर.
हो सुमन, हे बरोबर केलं त्या का त्या पोरीला पाठवून दिलं, पण लग्न तिच्यासोबत कसं करून देशील? नाही तर कसं होते आजकाल पोरं दुसऱ्यासोबत करून दिलं कधी तर मग तिथं मन लागत नाही त्याचं, आणि मग कनी विनाकारणच भांडण झगडे आणि हे न ते होते. त्याच्यापेक्षा ज्याच्यासोबत मन आहे कनी तिथंच करून द्यावं आपलं. हो करून देतो, पण तुम्ही बसा पहिले, चहा करून आणतो तुमच्यासाठी मस्त. हो बसतो, कर मग चहा. साजरा अद्रक टाकजो त्याच्यात लय मोठं. हो अद्रकही टाकतो ना, सारच टाकतो, बसा तुम्ही. असं आहे आता बाई एकट्याच चालल्या गेल्या, मला म्हटलंय नाही मोहिनी चाल का काही सुमन काकूच्या घरी. हा मला माहीत पडलं असतं काय बोलते काय नाही, काय होते काय नाही, पण नाही एकट्याच चालल्या गेल्या तिथं बोलासाठी. जाऊन पाहू काय मी, पण काय बहाण्याने जाऊ गड्या मला म्हणून अजून काय आली म्हणून इथं. नाही जातोच मी, जाऊनच पाहतो. हा काय झालं काय नाही मला माहित नाही पाहिजे काय. आता बाई काही सांगते काय पुऱ्या गोष्टी, जाऊन पाहतो मी पहिले. मी जाऊन पाहतो आता सुमन काकूच्या घरी, आणि मग सांगतोच तुम्हाला काय झालं काय नाही म्हणून. तोपर्यंत तुम्ही मोहिनीचा व्हिडिओ नक्कीच पहा, आणि आपला व्हिडिओ आवडत असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा, आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा, हायपही द्यायला विसरू नका. आणि आपला नवीन जो चॅनल आहे विदर्भाची चुगली, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यावरही तुम्हाला शांताबाईचे चांगले चांगले व्हिडिओ भेटते. हां मोहिनीच बनवते बरं, मोहिनी तुमच्यासाठी लय मेहनत करते, मोहिनीला प्रतिसाद देत देत जा बा तुम्ही. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओ, तोपर्यंत मोहिनीला लाईक करा आणि मोहिनीचे व्हिडिओ पहा आवर्जून, एक सोडून दोन दोन वेळा पाहत जा, कारण एका ह्याच्यात मनच भरत नाही मोहिनीचं पाहून. चला मग आता भेटू आपण उद्याच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय तुम्हाला, धन्यवाद सगळेचे. आणि जो कोणी कमेंटमध्ये राहिलं असेल की नाही, ज्याचे नावं नसेल घेतले, ज्या दिवशी मी म्हणतो ना तुम्हाला आता नावं टाका तुम्ही कमेंटमध्ये, त्या दिवशी तुम्ही सगळेजण नाव टाकून देत जा, मग मी सगळेचे नावं घेऊन घेतो. असं म्हणतो बा, राग लोक नका येऊ देत जाऊ, एक आपली बहीण म्हणून माफ करून देत जा, चूकभूल होत असते माणसाकडून, आणि नेटवर्कचाही इश्यू असते कधी कधी. चला मग भेटू आपण आता उद्याच्या व्हिडिओ.